नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Priyanka recipe marathi. आज आपण बघणार आहोत गिलक्याची भाजी. झटपट होते, घाई गडबडीमध्ये पटकन तुम्ही मुलांना टिफिनला किंवा सकाळच्या डब्यासाठी देऊ शकता. एकदम साधी आणि सोपी पद्धत, ते पटकन होते, दोन ते तीन मिनिटांमध्ये भाजी होते आणि कमी साहित्यामध्ये होते. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी चार ते पाच गिलके ते साली काढून घेतलेली आहे, कापून घेतलेली आहे आणि स्वच्छ दोन पाण्याने धुवून काढलेली आहे. तर हे मी मीडियम साईजमध्येच कापून घेतलेले आहे, जास्त बारीकही नाही केलेले आहे. शिजल्यानंतर ते पुन्हा बारीक होतात. आणि आता यासाठी मसाले घेतलेले आहे. तर इथे मी दोन अशा चमचेच्या साईजमध्ये कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. अर्धा चम्मच आपल्याला लाल तिखट घ्यायचा आहे आणि अर्धा चमच आपल्याला हळद घ्यायची आहे. तर यामध्ये तुम्ही दुसरे मसाले देखील घालू शकता. तर कढईमध्ये दोन ते तीन चमचे दोन चमचे मी तेल ॲड केलेलं आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं मोहरी टाकून घ्यायची आहे आपल्याला. आणि मोहरी टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये कापलेले गिलके यामध्ये टाकून घ्यायचे आहे. यामध्ये थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहे, परतून घ्यायचे आहे. या याला गिलके किंवा घोसळ्याची भाजी देखील म्हणतात. तर आता यामध्ये सर्व गिलकेची कापण मी टाकून घेतलेली आहे आणि आता हे एक ते दोन मिनिटं छान फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता यामध्ये आपण घेतलेले मसाले ॲड करून घेणार आहोत. तर दोन चमचे मी कांदा लसूण मसाला, अर्धा चमच हळद आणि लाल तिखट घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूटही टाकू शकता किंवा दुसरे वेगळे मसाले सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. तर मी साधे आणि सिंपल आणि झटपट होते त्यानुसार मी ही भाजी केलेली आहे. एकदम कमी याच्यामध्ये आणि छान होते, चवीलाही अप्रतिम लागते. तर चला या अशा पद्धतीने आपण सर्व हे फ्राय करून घेऊया दोन तीन मिनिटे. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ छान असं सगळीकडून परतून घ्यायचं आहे, छान फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आता यावर आपण झाकण ठेवून हे दहा ते पंधरा मिनिटं मीडियम आचेवर आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. तर छान असं परतून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिटे आपल्याला. आणि यावर आपण झाकण ठेवून घेणार आहोत आणि मीडियम आचेवर आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटं छान वाफळून घ्यायचं आहे. ते वाफळूनच घेणार आहोत, यामध्ये आपण पाणी ॲड करणार नाही आहोत. ते मीडियम आचेवर आपण हे दहा पंधरा मिनिटे इथे वाफळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता याला आपोआपच पाणी सुटतं. आणि तुम्हाला जर यामध्ये अजून पाणी ॲड करायचं असेल तर तुम्ही पाणी ॲड करून पातळही करू शकता. तर यामध्ये काही गरज वाटत नाही. तर या मसाल्याचंच पाणी आणि गिलक्याचंच पाणी याला सुटतं आणि तुम्ही या अशा पद्धतीने पातळ ही भाजी करू शकता. तर आणि आता दहा पंधरा मिनिटे आपण हे छान अशी वापरून घेतलेली आहे आणि थोडीशी पुन्हा आपण पाच मिनिटं झाकण काढून पुन्हा वापरून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता पाच मिनिटं झालेली आहे आणि पुन्हा आपण हे काढून झाकण काढून पुन्हा हे चेक करणार आहोत. तर या पद्धतीने तुम्ही सर्व गिलके यामध्ये मॅच करून पुन्हा असे बारीक करू शकता. मसाल्यामध्ये तुम्ही एकदम कोरडी देखील ही भाजी फ्राय करू शकता. अशाच पद्धतीने थोडासा रस्सा आपण धरलेला आहे, यामध्ये कोथिंबीर टाकून अशा पद्धतीने आपली ही गिलकेची भाजी इथे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. तर सर्विंग डिशमध्ये आपली ही गिलकेची भाजी इथे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम झटपट होते आणि घाई गडबडीमध्ये तुम्ही पटकन ही भाजी करू शकता. तर अशा पद्धतीने आपली गिलकी किंवा घोसाळ्याची भाजी इथे तयार झालेली आहे. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टमुळे मी पुन्हा नवीन डिशेस घेऊन येणार आहे. तर चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you for watching.